पिंपरी चिंचवड महापालिकेच्या स्वीकृत नगरसेवक पदासाठी राष्ट्रवादी काँग्रेसकडून ज्येष्ठ नेते भाऊसाहेब भोईर आणि संजय वाबळे यांचे मंगळवारी उमेदवारी अर्ज दाखल केले आहेत. राष्ट्रवादीचे छत्तीस नगरसेवक निवडून आले आहेत. त्यानुसार दोन नगरसेवकांची स्वीकृतपदी निवड होणार आहे. राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते अजित पवार यांच्या सूचनेनुसार भाऊसाहेब भोईर आणि संजय वाबळे यांचा अर्ज दाखल केला असल्याचे विरोधी पक्षनेते योगेश बहल यांनी सांगितले. प्रशांत शितोळे यांनी स्वीकृत सदस्यपदी घेण्याची मागणी अजितदादांकडे केली होती, परंतु शितोळे यांनी महापालिका निवडणुकीत बंडखोरी केल्यामुळे त्यांना उमेदवारी नाकारण्यात आली आहे. त्यांना संधी दिली असती तर बंडखोरांना संधी दिल्याचे संदेश बाहेर गेला असता, त्यामुळे त्यांना संधी दिली नसल्याचे योगेश बहल यांनी सांगितले. महापालिका निवडणुकीत राष्ट्रवादीला गळती सुरू असताना भाऊसाहेब भोईर यांनी आपल्या समर्थक नगरसेवकांसह राष्ट्रवादीत प्रवेश केला होता. तसेच काँग्रेसमध्ये असतानाही त्यांची राष्ट्रवादीचे नेते अजित पवार यांच्यावर निष्ठा होती. तर संजय वाबळे हे भोसरीचे माजी आमदार विलास लांडे यांचे खंदे समर्थक आणि मूळचे बारामतीकर आहेत. त्यामुळे त्यांची स्वीकृत सदस्यपदी वर्णी लागली असल्याचे बोलले जाते.